नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख शासनाने यापूर्वीच जाहीर केलेली आहे आणि त्याचबरोबर शासनाकडून एक ॲडव्हर्टाईजसुद्धा जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार आता प्रत्येक शेतकऱ्याच्या pm kisanच्या अकाउंटवर या तीन गोष्टी पूर्ण असल्या पाहिजेत तरच त्या शेतकऱ्याला एकोणीसावा हप्ता हा विना अडथळ्याचा मिळून जाईल, थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळेल. या तीन गोष्टी जर पूर्ण नसतील तर शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता मिळणार नाही, त्यामध्ये अडचण येऊ शकते. तर या व्हिडिओमध्ये आपण या तीन गोष्टी नेमक्या काय आहेत, त्या आपल्या पूर्ण आहेत का नाहीत, या ऑनलाईन कशा बघायच्या आणि एकोणीसावा हप्ता कोणत्या दिवशी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख शासनाने pm kisanच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेली आहे. आपल्या मोबाईलमध्ये फक्त P M Kisan G O V dot in ही लिंक टाकून आपल्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट ओपन होऊ शकते. ही वेबसाईट ओपन झाल्या झाल्या वरच एक बॅनर येईल, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा pm kisan Samman Nidhi योजना का एकोणीसावी किस्त का हस्तांतरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पच्चीस भागलपूर बिहार अशी ॲडव्हर्टाईज आलेली दिसेल. म्हणजेच भागलपूर बिहार येथे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासनाचा कार्यक्रम आयोजित आहे आणि या कार्यक्रमादरम्यानच श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीसाव्या हप्त्याचं हस्तांतरण होणार आहे. म्हणजेच एकोणीसावा हप्ता हा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच एकोणीस तारखे चोवीस फेब्रुवारीला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एकोणीसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा होणार आहे. तर आता हा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार का नाही, आपल्या त्या तीन गोष्टी पूर्ण आहेत का, हे आपल्याला कसं पाहायचं? तर बघा, याच वेबसाईटवर इथे नो your status असा एक ऑप्शन आपल्याला मिळतोय. फॉर्मर कॉर्नरमध्ये नो your status, या नो your स्टेटसवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नो your स्टेटसवर क्लिक केल्यानंतर इथे एंटर रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि त्यानंतर कॅप्चा आहे. रजिस्ट्रेशन नंबरच्या रकान्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चाच्या रकान्यामध्ये कॅ कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर जर माहीत नसेल तर नो your registration number इथे वर एक लिंक दिसते, याच्यावर क्लिक करून आपल्या आधार नंबरद्वारे आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकतो. रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट ओ टी पी या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला ओ टी मोबाईलवर रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आलेला दिसेल. तो ओ टी पी आपल्याला एंटर ओ टी पीच्या रकान्यात टाकायचा आहे आणि पुढे गेट डेटा या बटनवर आपल्याला क्लिक करायचा आहे.
गेट डेटा या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या संपूर्ण इलिजिबिलिटी स्टेटस असा एक रकाना दिसतोय आपल्या स्टेटसच्या पेजवर, नवीन पेजवर. त्या इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये तीन गोष्टी आपल्याला टिक मार्क असणं गरजेचं आहे. एक लँड सीडिंग, एक ई के वाय सी स्टेटस आणि Aadhaar bank account seeding status. म्हणजेच तुमचं land seeding land seeding yes असलं पाहिजे, तुमची ई के वाय सी कंप्लीट असली पाहिजे आणि आधार बँक अकाउंट सीडिंग स्टेटससुद्धा कंप्लीट असल्या पाहिजेत. या जर तीन गोष्टी कंप्लीट असतील तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता थेट तुमच्या अकाउंटमध्ये येईल. पण यापैकी एक गोष्टी जरी अपूर्ण असेल तर एकोणीसावा हप्ता मिळण्यास तुम्हाला अडचण येऊ शकते. म्हणजेच त्या तीन गोष्टी म्हणजे लँड सीडिंग पूर्ण असलं पाहिजे, ई के वाय सी कंप्लीट असली पाहिजे आणि आधार बँक अकाउंट सीडिंग स्टेटससुद्धा कंप्लीट असलं पाहिजे. या तिघांच्या समोर यस असं टिक मार्क आलं पाहिजे. आणि या तीन गोष्टी पूर्ण नसतील तर लवकरात लवकर प्रोसेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीची ही माहिती होती, नवीन अपडेट होती. ही माहिती व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.